नमस्कार मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे फायर ब्रँड नेते व राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी एकतीस ऑक्टोबरला सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आपल्या प्रकृती गंभीर आपली प्रकृती गंभीर स्वरूपाचे बिघाड झाल्याची माहिती दिली होती. यानंतर त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. एकीकडे त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच पंतप्रधान मोदींपासून ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांपर्यंत सर्वांनी राऊतांच्या तब्येतीची विचारपूस करतानाच त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी प्रार्थनाही केली आहे. याच दरम्यान आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही संजय राऊतांच्या तब्येतीची विचारपूस केली असल्याची माहिती समोर येत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी देखील संजय राऊतांची तब्येतीची विचारपूस केली आहे. शिंदेंनी राऊतांचे बंधू आणि आमदार सुनील राऊत यांना फोन लावत खासदार संजय राऊतांच्या तब्येतीबाबत माहिती घेतल्याचं समोर आलं आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील बंडानंतर राऊत विरुद्ध शिंदेंची शिवसेना असा शाब्दिक सामना नेहमीच पाहायला मिळाला आहे. संजय राऊत हे नेहमीच शिंदेंच्या शिवसेनेवर वाटेल त्या भाषेत कडवट शब्दात टीका करण्याची एकही संधी सोडत नाही, तर दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेकडूनही राऊतांना जशास तसं प्रत्युत्तर दिलं जातं. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्यातून विस्तवही जात नाही. संजय राऊतांनी शिवसेना फुटल्यानंतर संकटकाळात पूर्णपणे साथ दिली आहे. त्याच्यामुळेच त्यांचे अनेकदा शिंदेंच्या शिवसेनेसोबत शाब्दिक चकमकी उडताना दिसून येतात. पण आता सर्व प्रकारचे राजकीय मतभेद बाजूला सारून उपमुख्यमंत्री शिंदे यांनी एकेकाळचे जिवलग मित्र आणि सध्याचे कट्टर विरोधक असलेल्या राऊतांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. सध्या ही महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड आहे आणि सध्या या बातमीची सर्वत्र चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.